लोकहितवादी मंडळ, नाशिक यांच्यातर्फे महानगर स्तरीय देशभक्तीपर समूहगीत स्पर्धा दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी मोहिनीदेवी रुंगटा हायस्कूल येथे आयोजित केली गेली. या स्पर्धेत स्त्री क्रांतिकारक गीत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील गीत, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या कवितांवर आधारित गीत, पद्मभूषण वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या कवितांवर आधारित गीत या विविध विषयांवरील गीतं स्पर्धेत सादर करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष श्री. मुकुंद कुलकर्णी, उपाध्यक्ष श्री. किरण समेळ आणि भगवानजी हिरे, सचिव श्री. सुभाष पाटील, मोहिनीदेवी रुंगटा विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मानकर मॅडम आणि स्पर्धेचे परीक्षक गायक माधव देवरे आणि अथर्व ठाकूर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. संस्थेचे कार्याध्यक्ष श्रीयुत प्रशांत पाटील, सदस्य श्री. पाटेकर आदी मान्यवरही या स्पर्धेस आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री. मिलिंद कुलकर्णी यांनी केले. या स्पर्धेचे परीक्षण गायक माधव देवरे आणि अथर्व ठाकूर यांनी केले. एकूण 22 शाळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता.
पुढे आपल्याला काही छान आणखीन करता येईल, नाशकात एक मोठं व्यासपीठ करता येईल, तर आम्हाला त्याच्याबद्दल काही बोलायचं आहे, काही सांगायचं आहे आणि त्यांचे नक्कीच त्यांचा एक्सपिरियन्स आपल्याबरोबर शेअर करायचा आहे. तर मी त्या परीक्षकांपैकी ज्यांना बोलायचं आहे त्यांना मी आमंत्रित करतो.
परीक्षकांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले.
मला एक गोष्ट खूप आवडली तुमच्या सगळ्यांमध्ये की प्रत्येकामध्ये कॉन्फिडन्स आहे, म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत, कुठल्याही स्कूलमधला असो किंवा कुठल्याही एज ग्रुपमधला असो, that doesn't matter, पण तुमच्या सगळ्यांमध्ये तो कॉन्फिडन्स होता की तुम्ही सगळे उभे राहून गायले सगळ्यांसमोर. Keep it up, all the best सगळ्यांना आणि ऐकूया रिझल्ट काय तो.
भाजपनेते तथा उद्योगपती मित्र संस्थेचे अध्यक्ष श्री. प्रदीप पेशकार हे या स्पर्धेस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
मंडळाचे अध्यक्ष श्री. मुकुंद कुलकर्णी यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे श्री. पेशकार यांचा सत्कार केला गेला.
आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो, लोकहितवादी मंडळाचं अभिनंदन करतो. हे सगळे गीतं बसवून घेतले आणि त्याची प्रॅक्टिस करून घेतली म्हणून सगळ्या शिक्षक वृंदाचं आणि पालकांनी त्यांना प्रोत्साहन दिल्याबद्दल पालकांचंही अभिनंदन करतो.
प्रमुख पाहुणे श्री. पेशकार यांच्या हस्ते सर्व विजेत्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह व रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले. पाचवे पारितोषिक Gems English Medium School, Nashik, छोटा गट, सन्मानचिन्ह व रोख रक्कम ₹500. चौथे पारितोषिक Vidya Prabodhini English Medium School, Nashik, सन्मानचिन्ह व रोख रक्कम ₹1000. तृतीय पारितोषिक भोसला मिलिटरी स्कूल, नाशिक, सन्मानचिन्ह व रोख रक्कम ₹1500. द्वितीय पारितोषिक नाशिक केम्ब्रिज स्कूल, सन्मानचिन्ह व रोख रक्कम ₹2000. प्रथम पारितोषिक Gems English Medium School, Nashik, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम ₹2500. तसेच परीक्षकांच्या पसंतीची दोन विशेष पारितोषिकेही दिली गेली. जनता विद्यालय सातपूर. शिशुविहार बालक मंदिर, नाशिक. अशा प्रकारे लोकहितवादी मंडळ नाशिक आयोजित देशभक्तीपर समूहगीत स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. पुढील वर्षीसुद्धा स्पर्धेत सहभाग घेण्याचा उत्साह सर्व शिक्षकांनी दाखवला.